बातमीपत्राच्या सुरुवातीलाच आजची सर्वात मोठी घडामोड ती म्हणजे आज ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा हा पार पडतोय. वरळी डोम या ठिकाणी ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा पार पडतोय. त्रिभाषा धोरणाबाबतचा जी आर सरकारनं रद्द केल्यानंतर आज ठाकरे बंधूंनी विजयी मेळाव्याची घोषणा केली होती आणि आज वरळी डोम मुंबई या ठिकाणी या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तयारी करण्यात आलेली आहे. तर थेट जाऊयात वरळी डोम या ठिकाणी, कारण त्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, ज्या पद्धतीने आपण पाहतोय की आता कलाकार मंडळी देखील या ठिकाणी मेळाव्यासाठी दाखल व्हायला सुरुवात झाली आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, खरं तर अभिमान वाटतो Jai Maharashtra News चॅनलमध्ये आपण काम करतो आणि Jai Maharashtra या पद्धतीचंच आपल्या चॅनलचं नाव आहे आणि त्याचनुसार आज दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत एकत्र येताना दिसून येत आहेत. मुख्य प्रवेशद्वारावर सध्या मी आहे आणि या ठिकाणी बघू शकतो एक स्टॉल लागलेला आहे, ज्या ठिकाणी मी मराठी अशा नावाच्या टोप्या ज्या आहेत त्या ठिकाणी एक आपला मराठी बांधव जो आहे तो घेऊन आलेला आहे. अर्थातच या ठिकाणावरूनच समजा कोणाला टोपी हवी असेल तर या ठिकाणावरून घेऊ शकतो. आणि अर्थातच आपल्यासोबत आपला मित्र आहे बोलण्यासाठी. भाई, काय सांगशील, टोपी या ठिकाणी तू आणलेले आहेत, नेमकी तुझी भूमिका काय आहे, टोपी आणण्याचं इथे काय नेमकं कारण आहे?
अ, जसं की मी बघत आहोत की काही वर्षापासून आणि खूप अ, ह्या सर्व माध्यमातून जसं की ही जी आपली पारंपरिक जी संस्कृती आहे, जे की ही गावचे जे आपले ज्येष्ठ नागरिक आहेत तेच ह्या गोष्टीला फॉलो म्हणजे घेऊन पुढे जात आहे. आता जे जे आपले आहेत सामान्य नागरिक ते हे गोष्टी पुढे घेऊन जायला म्हणजे खूप विचार करतात. त्यामुळे मी हा असा विचार आणला मनामध्ये की का होईना या माध्यमातून का होईना मराठी माणूस आणि जी मी मराठी म्हणून मी ह्या माध्यमातून आपली पारंपरिक गोष्ट ही पुढे घेऊन जाऊ शकतो.
अर्थातच दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, काय वाटतं यावर तुला?
खूप अतिशय आनंदाची बातमी आणि जसं की बघतोय आपण की खूप जल्लोष आणि एकदम उत्साहित आहे सर्व मराठी माणसं आणि खूप वर्षापासून वीस वर्षानंतर जे दोन्ही बंधू एकत्र येत आहेत, खूप आनंदमय वातावरण झालेलं आहे आणि खूप एक मराठी माणसासाठी खूप खंबीर आणि एक ठसा उमटवला गेलेला आहे.
नक्कीच दादा, काय वाटतं दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत?
खरोखर बऱ्याच वर्षानंतर या मराठी माणसांच्या मनामध्ये जी खंत होती की दोन्ही बंधू एकत्र आले पाहिजेत, प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये राजसाहेब उद्धवसाहेब एकत्र यावेत अशी एक प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा होती, ती इच्छा आज पूर्ण होत होताना दिसते आहे. प्रत्येक मराठी माणूस महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आनंदी आहे आणि या आनंदी वातावरणामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. कारण आपलं मराठी महाराष्ट्राचं बोधवाक्य आहे, मराठी बोला, मराठी ऐका, मराठी आणि मी मराठी.
नक्कीच तर अंकिता, बघू शकतो या ठिकाणी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, यासाठी गर्दी देखील होण्यास जी आहे सुरुवात झालेली आहे. सोबतच हा टोपीचा स्टॉल जो आहे तो या ठिकाणी लागला होता आणि त्याचनुसार अनेक मोठे मंडळी जे आहेत ते देखील या ठिकाणी पोहोचताना आपल्याला दिसून येत आहेत. अंकिता, खरं तर खूप खूप एक वेगळं वातावरण आहे आणि याच वातावरणाचा साक्षीदार जो आहे तो सध्या मी होताना या ठिकाणी मला जाणवत आहे आणि अर्थातच एक नेहमीसाठीची आठवण जी आहे ती देखील राहणार आहे. आणि सोबतच पुन्हा एकदा प्रवेशद्वार जो आहे तो मी तुला दाखवतो. याच प्रवेशद्वारावर महाराष्ट्राचा नक्षा देखील आहे आणि सोबतच उजव्या आणि डाव्या बाजूला ब्लॅक अँड व्हाईट कटआउट मधले ज्याच्यामध्ये मराठी बाराखडी जी आहे ती लिहिलेली आहे. अशा पद्धतीत Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांचे बॅनर जे आहेत ते देखील लावण्यात आलेले आहेत. अंकिता,
निश्चित शुभमच्या पद्धतीनं तुम्ही दाखवताय की या ठिकाणी आता कार्यकर्ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. महिला कार्यकर्त्यांची देखील मोठ्या प्रमाणात या संख्या या ठिकाणी पाहायला मिळते. अगदी नटून थटून पैठणी घालून नेसून या ठिकाणी या महिला कार्यकर्त्या दाखल झालेल्या आहेत. या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेणार आहोत. मात्र त्यापूर्वी एक महत्त्वाची अपडेट ती म्हणजे आता या ठिकाणी कार्यकर्ते राज्यभरातून दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. ठाकरे बंधूंचा मेळावा आज पार पडतोय आणि याच संदर्भात आता पुन्हा एकदा जाऊयात आपले प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडे. शुभम, ज्या पद्धतीनं आपण पाहतो या ठिकाणी तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यात आली आहे. मनसेच्या नेत्यांकडून देखील या ठिकाणी तयारीचा आढावा घेण्यात आलेला आहे. कलाकार मंडळी ज्याप्रमाणे मी म्हणाले की या ठिकाणी दाखल होत आहेत, त्यांच्यासाठी कशा पद्धतीनं बैठक व्यवस्थेची तयारी करण्यात आली आहे?
अर्थातच अनेक मराठी कलाकार जे आहेत ते देखील या ठिकाणी येत आहेत, कारण की सर्व महाराष्ट्र नागरिकांसाठी हा जो सोहळा आहे तो संपन्न होत आहे आणि अर्थातच व्ही आय पी झोन जे आहेत ते देखील बनवण्यात आलेले आहेत. सांस्कृतिक कार्यक्रम देखील होणार आहेत, त्यासाठी देखील अनेक सेलिब्रिटी जे आहेत त्या ठिकाणी येत आहेत. आणि खरं पाहायला गेलं तर पूर्ण या ठिकाणी नागरिक येत आहेत आणि त्याचनुसार सेलिब्रिटी देखील येताना दिसून येत आहेत आणि अर्थातच त्यांच्यासाठी विशेष आसन व्यवस्था करण्यात आली आहे, कारण की अर्थातच कुठला त्रास जो आहे तो त्यांना होऊ नये यासाठी ही आसन व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. आतमधल्या भागाला आपले दुसरे प्रतिनिधी आहेत, तिकडनं ते सांगतीलच, पण सोबतच हे व्ही आय पी गेट आहे, याच ठिकाणावरनं अनेक मोठे चेहरे जे आहेत ते येताना दिसून येत आहेत, अनेक मोठे कार्यकर्ते जे आहेत ते दिसून दिसून येताना येत आहेत. मराठी माणसासाठी एकत्र येणं ही काळाची गरज होती, अशा देखील काही प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आपल्याला ऐकायला मिळत येत आहेत. आणि हे दोन्ही भाऊ एकत्र समजा आले तर अनेकांचं राजकीय भविष्य धोक्यात येईलच, पण सोबतच हे दोघं भाऊ समजा एकत्र आले तर वीस वर्षाआधी ज्यानुसार बाळासाहेब ठाकरे हयात असताना समजा पाहायला गेलं तर त्यावेळेस जशा पद्धतीचं शिवसेनेचं वातावरण होतं तेच वातावरण पुन्हा एकदा महाराष्ट्राला पाहायला मिळेल. आणि सोबतच मराठी माणसासाठी, मराठी मराठीसाठी आणि महाराष्ट्रासाठी एकत्र येणं ही सध्या खरंच काळाची गरज आहे, असा महाराष्ट्राला जे आहे ते दिसू लागलेलं आहे. आजचा दिवस जो आहे अत्यंत वेगळा आहे. महाराष्ट्रातला नागरिक नाशिक असेल, नवी मुंबई असेल, पनवेल असेल, सोबतच नागपूरवरनं देखील काही मनसेचे कार्यकर्ते निघालेले आपल्याला समजून येत आहेत. अनेक ठिकाणावरनं नागरिक जे आहेत ते मुंबईमध्ये येताना दिसून येत आहेत आपल्याला. अंकिता.
निश्चित शुभम, या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास खूप धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. ठाकरे बंधूंचा मेळावा आज पार पडतोय. खरं तर राज्य सरकारनं त्रिभाषा धोरण म्हणजे ज्यामध्ये हिंदी सक्ती करण्यात आली होती आणि त्याचा जी आर ज्यावेळी ठाकरे बंधूंचा आक्रमक पवित्रा पाहिला त्यानंतर सरकारकडून हा जी आर रद्द करण्यात आला.
महाराष्ट्राचं लक्ष हे ठाकरे बंधूंच्या एकत्रित येण्यावरती आहे. पाच तारखेला मोर्चा निघणार होता, मात्र सरकारने अध्यादेश रद्द केल्यानंतर हाच मोर्चा विजयी सभेमध्ये रूपांतर झालेला आहे. आणि मी सध्या वरळी डोम या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणी ठाकरे बंधू एकत्रित येऊन संपूर्ण महाराष्ट्राला संबोधन करणार आहेत. आणि माझ्या मागे पाहताय शिवसैनिक, त्याचप्रमाणे मनसैनिक जे आहेत ते या ठिकाणी पोहोचायला सुरुवात झालेली आहे. विशेषतः ही गाडी ही गाडी जर आपण पाहिली तर संपूर्णतः भगव्या रंगाची गाडी आहे आणि हिंदुत्वाचा रंग म्हणून ज्या भगव्या रंगाकडे पाहिलं जातं त्याच रंगातून ही जी पुण्यावरून आलेली गाडी आहे हे सगळ्यांचंच लक्ष आकर्षित करत आहे. कारण या गाडीवरती संपूर्णतः Uddhav Thackeray आणि बाळासाहेब ठाकरे यांचे फोटो लावण्यात आलेले आहेत. अनेक फोटो पाहतोय, ज्या फोटोंमध्ये स्वतः जे गाडी घेऊन आलेले मोहन यादव आहेत ते बाळासाहेब ठाकरेंसोबत दिसत आहेत, उद्धव ठाकरेंसोबत दिसत आहेत आणि त्यांच्याकडे काही फोटो आहेत ज्या फोटोंमध्ये Raj Thackeray देखील त्यांच्यासोबत एकत्रित असलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे एक चैतन्याचं वातावरण शिवसैनिकांमध्ये आहे, मनसैनिकांमध्ये आहे. दोन्ही बंधूंनी एकत्र या एकत्रित यावं अशा प्रकारची इच्छा त्यांची होती. अनेक प्रतिक्रिया, अनेक बॅनरबाजी देखील या संदर्भातले पाहायला मिळाले आणि आज दोन्ही बंधू हे महाराष्ट्राला संबोधित करणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुखसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, वरळी, मुंबई.
मला असं वाटतं मराठी माणसाची एकजूट ही एकोणीसशे साठ नंतर पहिल्यांदा आपल्याला होताना दिसते आणि हा ऐतिहासिक क्षण आहे, त्याचा आपण सगळ्यांनी साजरा करूया, आनंद घेऊया.
परंतु राज्याच्या राजकारणामध्ये हिंदू हिंदूकरण सगळ्यात मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे.
सर, काही काही जण काही जण आहेत ते मराठीचा
हे बघा, महाराष्ट्रात मराठीच चालणार आणि मराठीचाच आवाज होणार.
परंतु ज्या पद्धतीने केडियांनी काल भूमिका घेतली त्या केडियाच्या भूमिकेवर
अ, कोण केडी आहे? हे कोण लुख्खे फुख्खे चुक्के केडी आहेत? ह्यांची लायकी काय आहे हे शिकवणार. जर मराठी भाषेचा अपमान केला तर कानाखालीच पडणार.
परंतु मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणतात की केडियांनी केडियाची जी भूमिका आहे ती योग्य नाही, परंतु जबरदस्ती झाली नाही पाहिजे.
सर, Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र येण्याची घोषणा होईल आजच्या सभेमध्ये?
एक तर मुख्यमंत्र्यांनी कारवाई करावी, नाही तर आम्ही करू, दोनपैकी एक.
परंतु असे अनेक लोक आहेत जे मराठी भाषेचा द्वेष करणारे, प्रत्येकाला मनसे आणि उद्धव ठाकरेंची सेना त्याच पद्धतीने उत्तर देणार.
मला असं वाटतं जाणीवपूर्वक या लोकांना पुढे आणलं जात आहे. यांच्या पाठी बोलवता धनी यांचा वेगळा आहे.
पण ह्या पाठी बोलवता धनी कोण आहे?
पण मी या ठिकाणी आज Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्रित येणार आहेत.
कारण की सातत्याने सदावर्ते असेल किंवा अनेक असे लोक आहेत.
आज युतीची घोषणा होऊ शकते? युतीची घोषणा होऊ शकते?
परंतु
मला असं वाटतं हा राजकीय मेळावा नाही, ही मराठी माणसाची एकजूट आहे आणि मराठी माणसाची एकजूट साजरी करायला आपण सगळेजण इथे जमलेलो आहोत.
परंतु वीस वर्ष.
त्यामुळे वरळी डोम या ठिकाणी आता Raj Thackeray, Uddhav Thackeray आणि बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो सध्या दिसून येतोय. खरं तर महाराष्ट्राच्या जनतेची गेल्या अनेक वर्षांपासून ही इच्छा होती की दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन राजकारण करावं, राजकीय समीकरण अशा पद्धतीने बदलावी. तर आता ज्यावेळी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी खरं तर महेश मांजरेकर यांच्या पॉडकास्टमध्ये या संदर्भातल्या सूचक वक्तव्य देखील केलं होतं. त्यामुळे आता त्यानंतर ज्यावेळी Uddhav Thackeray देखील यांनी Raj Thackeray यांच्या या वक्तव्याला दुजोरा दिला आणि तेव्हापासूनच राज्यामध्ये ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण आलं होतं आणि त्यानंतर हिंदी भाषा सक्ती विरोधात ठाकरे बंधूंनी एकत्र आक्रमक पवित्रा घेतला. आता याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, ज्या पद्धतीनं पाहतोय राज्यभरातून मनसैनिकांना, ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात आलं होतं की मराठीच्या सन्मानासाठी तुम्ही या विजयी मेळाव्यामध्ये सहभागी व्हा. राजकीय वर्तुळातल्या देखील अनेक नेत्यांना यासाठी बोलवण्यात आलं होतं. आता जी अपडेट समोर येते, खासदार सुप्रिया सुळे या ठिकाणी दाखल होण्याची शक्यता आहे, काय अधिक अपडेट?
अगदी बरोबर अंकिता, समजा पाहायला गेलं तर Sharad Pawar गटाकडनं खासदार सुप्रिया सुळे या येणार आहेत अशी इकडे एक बातमी जी आहे ती पसरलेली आहे आणि अर्थातच सुप्रिया सुळे या ठिकाणी समजा आल्या तर त्यांचं देखील भाषण होणार आहे. आणखी सर्व पक्षांना आमंत्रण देण्यात आलं होतं. खरं तर हा कुठल्या पक्षासाठी कार्यक्रम नसून हा कार्यक्रम मराठी माणसासाठी आहे, तरी देखील सर्वांना निमंत्रण जे आहे ते देण्यात आलं होतं आणि त्याचनुसार आताशी इथे बातमी समजत आहे की सुप्रिया सुळे, खासदार सुप्रिया सुळे देखील या ठिकाणी होत आहे, येणार आहेत आणि समजा त्या आल्यात तर सर्वप्रथम त्यांचं भाषण होणार आहे, त्यानंतर Raj Thackeray यांचं भाषण होणार आहे आणि त्यानंतर Uddhav Thackeray यांचं भाषण होणार आहे. अर्थातच अशा पद्धतीने कार्यक्रम जो आहे तो होणार आहे. पण त्यापूर्वी अंकिता, एक गोष्ट मला तुला आज दाखवायची आहे. मी N S C I dome Worli या ठिकाणी आलेलो आहे आणि जय महाराष्ट्राच्या प्रेक्ष प्रेक्षकांसाठी हे देखील दृश्य तेवढेच महत्त्वाचे आहेत, कारण की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र तरी येत आहेतच, पण त्यापूर्वी मात्र N S C I dome वरळीच्या मागच्या बाजूला जे आहेत दोन व्हॅनिटी व्हॅन आपल्याला मिळालेले आहेत आणि याच व्हॅनिटी व्हॅनमध्ये समजा पाहायला गेलं तर ठाकरेंसाठीच्या या व्हॅनिटी व्हॅन ज्या आहेत त्या या ठिकाणी आहेत. मी दाखवतो, हे बघा, हे राजसाहेब ठाकरे यांची व्हॅनिटी व्हॅन आहे ही. समजा राज ठाकरेंना व्हॅनिटी व्हॅनचा वापर असेल तर ते या या ठिकाणी येणार आहेत. अर्थातच या व्हॅनिटी व्हॅनमध्ये राज ठाकरेंसाठी जी आहे जागा आरक्षित करण्यात आलेली आहे. राज ठाकरेंची ही व्हॅनिटी आहे आणि त्याच बाजूला जे आहे अंकिता, खरं पाहायला गेलं तर बाजूलाच Uddhav Thackeray यांची देखील व्हॅनिटी आहे. या ठिकाणी Uddhav Thackeray यांच्यासाठी व्हॅनिटी जी आहे ती या ठिकाणी उभी करण्यात आलेली आहे. अर्थातच असं देखील दृश्य होऊ शकतं की दोन्ही बंधू व्यासपीठावर एकत्र आल्यानंतर कदाचित व्हॅनिटीमध्ये देखील एकत्र येऊ शकतात, चर्चा जी आहे ते या ठिकाणी करू शकतात किंवा पुढची काही दिशा आहे का किंवा अन्य काही राजकीय मंडळी प्रतिक्रिया वगैरे आल्यात तर त्यानुसार काही त्यांच्याबद्दल बोलणं होऊ शकतं का, हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ठाकरे बंधू तर एकत्र येतच आहेत, पण त्यापूर्वी या दोन्ही ठाकरे बंधूंच्या दोघांच्याही व्हॅनिटी व्हॅन ज्या आहेत त्या सध्या एकमेकांच्या समोर आलेल्या आपल्याला पाहायला दिसून येत आहेत.
पांढऱ्या रंगाची व्हॅनिटी व्हॅन आहे Uddhav Thackeray यांची आणि बाजूलाच काळ्या रंगाची व्हॅनिटी व्हॅन आहे जी आहे Raj Thackeray यांची. या व्हॅनिटी व्हॅन आहेत आपल्या Jai Maharashtra चॅनलवर आणि अर्थातच पूर्ण नियोजन आयोजन जे आहे ते योग्य आणि उत्कृष्ट पद्धतीचं करण्यात आलेलं आहे. व्हॅनिटीचे देखील सुविधा ज्या आहेत त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत दोन्ही ठाकरे बंधूंसाठी. हे सर्व आयोजन जे आहे मनसेचे प्रमुख पदाधिकारी आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख पदाधिकारी यांच्याकडनं करण्यात आलेलं आहे. अंकिता,
शुभम, ज्या पद्धतीने तुम्ही म्हणालात की आता Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकाच वेळी व्यासपीठावरती दाखल होण्याची शक्यता आहे, त्यापूर्वी त्यांच्यासाठी व्हॅनिटी देखील आता मागवण्यात आली आहे. मात्र एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे दोन्ही ठाकरे जे कुटुंबीय आहेत ते देखील या मेळाव्यामध्ये सहभागी होणार आहेत का? म्हणजे Uddhav Thackeray यांचं कुटुंब असेल आणि त्याचबरोबर Raj Thackeray यांचे संपूर्ण कुटुंबीय असतील, हे दोन्ही कुटुंबीय एकाच वेळी एकाच व्यासपीठावर पाहायला मिळू शकतात का?
अर्थातच अंकिता, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे ज्यामध्ये दोन्ही ठाकरे ठाकरे बंधू जे आहेत ते तर एकत्र येत आहेत, सोबत त्यांचे परिवार आहेत ते देखील येणार आहेत आणि मग त्यांचे सुपुत्र असतील दोघांचे ते देखील एकत्र येताना दिसून येणार आहेत. अर्थातच अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे देखील या ठिकाणी पोहोचणार आहेत. आपण बघू शकतो या ठिकाणी पोलीस आलेले आहेत, चौकशी करत आहेत, व्हॅनिटी व्हॅन लागलेल्या आहेत, त्या नेमक्या कोणाच्या आहेत, नक्की यांचा पास या ठिकाणी आत येण्याचा आहे का, सो या याच्यात सगळ्या चौकशी करण्यासाठी जे आहेत व्हॅनिटी व्हॅनची चौकशी करण्यासाठी आणि सोबतच चेकिंग करण्यासाठी या ठिकाणी पोलीस पोहोचलेले आहेत. अंकिता, आपण बोलत होतो परिवार त्यांचे एकत्र येणार आहेत का, तर हो, दोघांचे परिवार जे आहेत ते देखील एकत्र येताना या ठिकाणी दिसून येणार आहेत. सोबतच त्यांचं इतर कुटुंब जे आहेत, नातेवाईक जे आहेत ते देखील या ठिकाणी येताना दिसून येणार आहेत आणि अर्थातच बंधू एकत्र येत आहेत तर त्यामुळे कुठेतरी परिवार येणार ही तर गोष्ट खरी आहेच. पण ज्यावेळेस परदेश दौरे होतात, आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून सातत्याने माहिती आणि बातम्या मिळत असतात की परदेशामध्ये या दोघांची भेट झालेली आहे, पण आज महाराष्ट्रामध्ये दोन दशकांनंतर पुन्हा एकदा दोघं एकत्र येत आहेत. मध्यंतरी ज्यावेळेस स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झालं होतं त्यावेळेस देखील दोघं त्यावेळेस जेव्हा बाळासाहेब ठाकरे यांचे शेवटचे क्षण होते त्यावेळेस देखील दोघं एकत्र आले होते. त्यानंतर मात्र आज येताना दिसून येत आहेत. लग्न सोहळ्यामध्ये तर एकत्र येतच असतात, लग्न अनेक जणांचे झाले होते, अमित ठाकरे यांचं देखील लग्न झालं होतं त्यावेळेस देखील दोघं जे आहेत एकत्र दिसून येत होते, साक्षगंध समारंभामध्ये दिसून आले होते, लग्नामध्ये दिसून आले होते आणि स्वागत समारंभ होते त्यामध्ये देखील दिसून आले होते. पण महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी आज पुन्हा एकदा दोघं बंधू याच एन एस सी I डोमवर याच ठिकाणी येताना दिसून येणार आहेत आपल्याला.
निश्चित
अंकिता.
निश्चित शुभम, त्यामुळे या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर वरळी डोम या ठिकाणी हा मेळावा पार पडणार आहे आणि वरळी डोममध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. खासगी सिक्युरिटी फोर्सही मागवण्यात आलेली आहे. खासगी सुरक्षा रक्षकाला मराठी येत असल्याची खबरदारी घेतल्याची माहिती समोर येते इकडच्या मराठी सिक्युरिटी फोर्सचा. तर आता या संदर्भात आढावा घेतलेला आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांनी.
Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येत आहेत, मराठीचा विजय मेळावा. म्हटलं काही गोष्टी या मेळाव्यामध्ये कटाक्षाने पाळल्या गेलेल्या आहेत. माझ्या उजव्या बाजूला इथे मोठ्या प्रमाणात सिक्युरिटी फोर्स जो आहे तो मागवलेला आहे. मात्र हा सिक्युरिटी फोर्स त्याच्यामध्ये असलेले जे सुरक्षा कर्मचारी आहेत ते कटाक्षानं मराठी असतील याची काळजी जी आहे ती घेतली गेलेली आपल्याला इथे पाहायला मिळते. सिक्युरिटी फोर्स आहेत, इथे येणारा प्रत्येक उपस्थित असलेली व्यक्ती ही मराठी असणार आहे, त्यामुळे इथे जो मराठी सिक्युरिटी स्टाफ असावा अशी काळजी जी आहे ती घेण्यात आलेली आहे. साधारणपणे अनेक सिक्युरिटी एजन्सीजमध्ये उत्तर भारतीय जे आहेत ते सिक्युरिटी स्टाफ असतो, मात्र इथे कटाक्षानं पाळलं गेलं आहे की स्टाफ जो आहे तो मराठी असेल आणि सिक्युरिटी जी आहे ती पूर्णपणे मराठी लोकं असेल. मनसेचे काही पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. कटाक्षानं पाळलं गेलेलं आहे की सिक्युरिटी फोर्स जो आहे तिथे ते सगळे मराठी असतील. हाच बाणा मुंबईमध्ये दिसला पाहिजे का?
हो, आता ही सुरुवातच आहे ना, सगळं मराठीच बाणा दिसेल, आवाज मराठीचाच चालेल.
पण इथे बघितलं की सगळा सिक्युरिटी स्टाफ मराठी आहे, कटाक्षानं पाळलं गेलेलं आहे की या ठिकाणी जो सुरक्षा, कारण नॉर्मली उत्तर भारतीय किंवा इतर भागात आलेले सिक्युरिटी स्टाफ सुद्धा डोममध्ये याच्यापूर्वी पाहायला मिळालेला आहे.
इथून पुढे त्याची पुरेपूर दक्षता घेतली जाईल आणि जास्तीत जास्त मराठी माणूस या ठिकाणी तुम्हाला दिसेल.
निश्चित याच्या पुढे ही काळजी घेतली जाईल आणि त्याची सुरुवात डोममधल्या या मेळाव्याने झालेली आहे. मेळाव्याला इथे असलेला पूर्ण सिक्युरिटी स्टाफ, एजन्सीजमध्ये सिक्युरिटी आले ते कटाक्षानं मराठी असतील याची काळजी घेतली गेलेली आहे. कॅमेरा पर्सन राजेश पंकज दळवी, Jai Maharashtra News, मुंबई.